वरती kalamb या ठिकाणी अपघात झाला आहे. पुण्यावरून नाशिकला जाणारा आयशर ट्रक आणि नाशिकवरून पुण्याला जाणारा पिकअप टेम्पो यांची समोरासमोर धडक झाली आहे. kalamb या ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावरती हा अपघात झाला आहे आणि या अपघातामध्ये एक जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी आहेत.
सदरचा अपघात हा सकाळी सहा वाजता घडला असून अपघातामध्ये दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
आमची नावं द्या बरं का.
पुणे नाशिक महामार्गाचं खेड मंचर नारायणगाव या दरम्यान दुरुस्तीकरणाचं काम चालू आहे.
पुणे नाशिक महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम चालू आहे. काँक्रिटीकरणाचं काम चालू असताना दोन्ही दिशेला जाणाऱ्या ही जी वाहनं आहेत ही एकाच लेनमधून सोडण्यात आलेली आहेत. आपण पाहू शकता की अशा पद्धतीने ही वाहनं एकाच लेनमधून सोडण्यात आलेली आहेत. हायवेचं काम चालू असताना पर्यायी वाहतूक ही दुसऱ्या दिशेने वळवणं गरजेचं होतं, मात्र ही वाहतूक एकाच लेनमध्ये सोडून कुठेतरी अपघातांना निमंत्रण देण्यात आलं आहे. हायवे प्रशासनानं ही वाहतूक दुसऱ्या दिशेने वळवणं गरजेचं असताना एकाच लेनमध्ये सोडल्याने रोज या ठिकाणी अपघात होत आहेत, याच्यामध्ये असंख्य जीव जात आहेत. रोजच अपघाताची बातमी आपल्याला ऐकायला मिळत आहे. वाहतूक एकाच लेनमधून सोडल्यामुळे भरधाव वाहने एकमेकावर आदळत आहेत आणि हे अपघात वाढलेले आहेत. झालेल्या अपघातांमध्ये गेलेल्या जीवांना जबाबदार कोण असा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. किमान एका लेनमधून वाहतूक वळत असताना कुठेतरी दुभाजक तरी तात्पुरते लावायला पाहिजे नव्हते, मात्र असं कोणतंही काम हायवे प्रशासनाने या ठिकाणी केलेलं दिसत नाही. Amol Jadhav, Pune superfast, Kalamb.